आता शंभर नाही, ऐंशी नाही, फक्त साठ रुपयामध्ये मिळणार आहे corn cheez paneer पराठा, ते पण आपल्या मालतीताईंकडे.
यश त्यालाच भेटते जो आपल्या स्वप्नांसाठी काम करतो. असा ध्येय मनात ठेवून ठाण्याच्या मालतीताईंनी चालू केलेला आहे आपला पराठ्याचा व्यवसाय. या पराठ्याच्या व्यवसायाला झाले आहे दोन वर्ष आणि त्यांच्याकडे तुम्हाला मिळणार आहेत वेगवेगळ्या प्रकारचे पराठे, म्हणजे आलू पराठा, मेथी पराठा, पनीर पराठा आणि आता नवीन आला आहे तो corn cheez paneer पराठा. या corn cheez पराठ्याची प्राइस आहे फक्त आणि फक्त साठ रुपये आणि विदाऊट चीज जर तुम्हाला पराठा हवा असेल तर फक्त चाळीस रुपयामध्ये तुम्हाला हा पराठा मिळणार आहे. ताईंनी इथे गव्हाच्या पिठाची पोळी तर लाटून घेतलेली आहे आणि त्यामध्ये गेलेली आहे कॉर्न, पनीर आणि चीजची स्टफिंग. स्टफिंग बघितलात किती जास्त प्रमाणामध्ये आलेली आहे ती. तुम्हाला ताईंकडे फक्त पॉकेट फ्रेंडली प्राइस मध्ये मिळणार आहे ते पराठे आणि व्हेज थाळी सुद्धा. म्हणजे जर तुम्ही आशा राठी बिझनेस पार्क मध्ये काम करणारे असाल तर नक्की मालती ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा आणि त्यांच्याकडचं गरमागरम जेवण तुम्ही नक्की जेवा, कारण की तुम्ही जेव्हाही त्यांच्याकडे जाल तर तुम्हाला सरळ तव्यातून ताटात आणि ताटातून पोटात असं गरमागरम जेवण जेवायला मिळणार आहे. इथे आपला corn cheez paneer पराठा लाटून झालेला आहे आणि पराठा सरळ जाणार आहे तव्यावरती. माझी तर आतुरता वाढत चाललेली, कारण की एवढा जबरदस्त स्टफिंग असलेला पराठा टेस्ट करायला माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं. तसंच ताईंकडे तुम्हाला व्हेज थाळी सुद्धा मिळणार आहे, म्हणजे ज्यांना चपाती भाजी खायचं आहे तर तुम्हाला इथे गरमागरम चपाती भाजी सुद्धा मिळणार आहे, पुलाव मिळणार आहे, डाळ भात मिळणार आहे. अजून तुम्हाला काय हवं? इथे आपला गरमागरम असा पनीर चीज कॉर्न पराठा तयार झालेला आहे. बघितला तुम्ही, पराठ्याची साईज इतकी मोठी आहे ना की तुम्ही एक जण खाल किंवा दोन जण तर इझिली पोट भरून जाईल. आणि पराठ्याबरोबर इथे दिली जाते ती त्यांच्याकडची स्पेशल अशी हिरवी चटणी, जी पुदिन्याची चटणी असते आणि सगळ्यात जबरदस्त असते. चटणी बरोबर तुम्हाला दही सुद्धा दिलं जातं, कारण की आपल्या पोटात थंडावा येण्यासाठी आणि जबरदस्त पराठा लागण्यासाठी इथे दही दिलं जातं आणि त्याबरोबर तुम्हाला दिला जातो तो गरमागरम असा corn cheez paneer पराठा. बघितलं तुम्ही इथे क्वांटिटी आणि क्वालिटी किती बेस्ट आहे ती. या पराठ्याला ताईंनी लावलेला आहे घी आणि जबरदस्त असं गरमागरम पराठा तुमच्या आलेला आहे प्लेटमध्ये. तर इथे माझी आतुरता संपलेली आहे आणि इथे तयार झालेला आहे corn cheez paneer पराठा.
तर इथे तयार झालेला आहे आपला हेल्दी असा corn cheez paneer पराठा, जो दिसायला तेवढा जबरदस्त दिसतोय आणि हा ग्रीन चटणी आणि दही बरोबर दिला जातो. आपण टेस्ट करून बघूया की कसा लागतोय ते. एकदम गरमागरम आहे पराठा. तुम्हाला जर हेल्दी असं काही खायचं असेल तर नक्की तुम्ही आशा राठी पार्क जवळ येऊन मॉम्स किचनला आपल्या मालतीताईंकडे हा पराठा टेस्ट करू शकता. बघा तुम्ही किती थिक आहे हा पराठा आणि गरमागरम आहे, चटके लागतायत. टेस्ट करून बघूया चला. अप्रतिम जबरदस्त टेस्ट आहे. स्टफिंग एवढी जबरदस्त आहे आणि टेस्टला तर लाजवाब आहे. एवढा जबरदस्त पराठा खायचा असेल तर लवकरात लवकर व्हिजिट करा ठाणे वेस्टला आशा राठी बिझनेस पार्क जवळ मॉम्स किचनला मालती ताईंकडे. तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर या.